Vashi रेल्वे स्थानकाबाहेर रिक्षा मालक चालक एकता युनियनने बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. रिक्षा परवाने बंद करावेत, मीटर दरात वाढ करावी, अनधिकृत रिक्षा थांबे बंद करावेत आणि सीएनजी दरात वाढ करणाऱ्या एजन्सीवर कारवाई करावी या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
आपण इथे धरणे आंदोलनाला बसलाय.
सर, महाराष्ट्रातील रिक्षा परवाने बंद करणे, बाटला रिटेस्टिंगसाठी जे अनधिकृतपणे अठ्ठावीसशे रुपये आकारले जातात, पंचवीसशे रुपये आकारले जातात, ते न आकारता अधिकृतरित्या जे काय आर टी ओचा जी आर प्रमाणे सहाशे रुपये का सातशे रुपये आहेत, ते रिक्षाचालकांच्याकडून घेतले जात नाही. हे विषय आहेत. पर पर परप्रांतीय रिक्षाचालकांकडून त्यांना रिक्षा परवाने दिलेले आहेत, पण त्यांच्या रिक्षाचे पेपर क्लिअर क्लिअर जात नाहीत. कारण ज्यावेळेस परवाने दिले त्यावेळेस त्यांचा जो पंधरा वर्षाचा रहिवासी दाखला होता तो चालत होता आणि आता तोच रहिवासी दाखला चालत नाहीये. त्यासाठी त्यांच्या गाड्यांचे पेपर क्लिअर होत नाहीत. युनियनकडे बऱ्याच तक्रारी आल्या आहेत. मीटर पासिंगवरती पाच हजार रुपये दंड आकारला आहे, तो दंड तात्काळ रद्द करणे, वाहतूक पोलिसांकडून पहिल्यांदा सिग्नल किंवा कोणताही गुन्हा घडला तर पाचशे रुपये दंड होतो, सेकंड टाइम तो पंधराशे रुपये होतो, तर तो तात्काळ रद्द करून तो दोनशे रुपये व पाचशे रुपये असा करावा यासाठी. तसेच सिडको प्रशासनाकडून आमच्या ज्या काही इथं स्टँडच्या माध्यमात ज्या काय आमच्या मूलभूत गरजा आहेत त्या पुरवल्या जात नाहीत, त्यासाठी साहेब एक धरणे आंदोलन आम्ही संविधानिक मार्गाने करत आहे.
तुमच्या मागण्या मागण्या नाही झाल्या तर पुढचं आंदोलन कसं आहे?
साहेब, जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर हे आमचं आंदोलन दिवसेंदिवस तीव्र स्वरूपाचं होत जाईल व एक दिवस सर्व रिक्षा चालक मिळून आम्ही नवी मुंबईतील सर्व रिक्षा कशा थांबतील यासाठी नक्की प्रयत्न करू.